महाराष्ट्र शासन आणि बँक ऑफ इंडिया प्रायोजित स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था भंडारा या संस्थेद्वारा निःशुल्क मत्स्यव्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रमाचे 21 जुलै ते 30 जुलै 2025 दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. प्रशिक्षणामध्ये तलावाचे बांधकाम आणि मासे पालनासाठी तलावाची पूर्वतयारी, मासे बीजरोपण आणि बीज संगोपन, पालन करण्यायोग्य माशांचे प्रकार, पर्यायी मासे, मुख्य जातीच्या माशांची पैदास पद्धती सविस्तर माहिती, माशांचे पोषण आणि खाद्य तंत्रज्ञान, माशांचे खाद्य, जीवांचे संवर्धन आणि पद्धती, विविध माशांच्या पिंजरा पद्धतीने व्यावसायिक उत्पादन, सामान्य मासे रोग आणि त्यांचे व्यवस्थापन, मत्स्य व्यवसायातील विपणन व्यवस्थापन, यशस्वी उद्योजकाच्या मत्स्य प्रकल्पाला भेट, थेट संवाद, मत्स्य उत्पादनाचे प्रक्रिया उद्योग, कॅनिंग आणि पॅकेजिंग तंत्रज्ञान, शोभिवंत मासेपालन इत्यादी बाबींचे प्रशिक्षण देण्यात येईल. प्रशिक्षण प्रवेशाकरिता आयोजित मुलाखतीकरिता येताना उमेदवारांना शाळा सोडण्याचा दाखला, गुणपत्रिका, ration card, Aadhaar card, MNREGA card, job card सोबत आणणे आवश्यक आहे. प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थींना जेवण, चाय, नाश्ता, वही, पुस्तके आणि राहण्याची सोय आदी मोफत केली जाईल. स्वयंरोजगाराची आवड, व्यवसाय करण्याची तयारी असणारे, वय 18 ते 45 वर्षे, शिक्षण 10वी पास किंवा नापास अशा पुरुष मंडळींनी मुलाखतीकरिता 21 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता बँक ऑफ इंडिया स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था भंडारा, लालबहादूर शास्त्री मनरो शाळेच्या बाजूला, शास्त्री चौक, भंडारा येथे उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे निदेशक मिलिंद इंगळे यांनी दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केले आहे.